मित्रांनो, आज आपण कावेरी सीड कंपनीचा सुपरगंधा हे बघण्याकरिता इथं आलेलो आहोत. हा जो प्लॉट लागलेला आहे पूर्ण सुपरगंधाचा प्लॉट आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला शेतकऱ्याचा परिचय करतो. दादा, थोडं तुमचं जोरात नाव सांगा.
विशाल अमृता इंगळे, राहणार मोजरी, तालुका मंगरूळ, जिल्हा वाशिम.
तर हे शेतकरी जे आहे यांचं विशाल भाऊ यांचं नाव आहे, यांचं गाव आहे मोजरी, तालुका याचा मंगरुळपीर येतो आणि याचा जिल्हा आहे वाशिम आहे. तर थोडंसं तुम्ही इकडे कॅमेरामॅन इकडे याल थोडंसं, यांना हे प्लॉट दाखवा. बघा, हे झाड आहे, एक झाड आहे, या झाडाला फुलं ना बघा, थोडं पाणी आहे प्लॉटमध्ये, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही आणि पाणी सुरू आहे. आता याचा तोडा होणार आहे दोन दिवसानं. हे बघू शकता तुम्ही, जा- हे जे फुल आहे यांचं असं म्हणणं आहे हे मॅजिक आहे, कारण हे दाबल्यानंतर ॲज it is पुन्हा जसं तसं फुलतो आहे, म्हणजे याच्या स्पंजीपणा चांगला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जर सांगायची झालं, वजन एकदम जबरदस्त आहे आणि हे फुल फुटलं नाही आहे, पूर्ण पाकळ्या छान निवांत मस्त उघडलेले आहे आणि फूल फुटलेलं नाही आहे.
वजन वजन जास्त.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की जर फूल फुटला गेलं तर पाकळ्या पूर्ण ढिल्या पडते आणि व्यापारी तो माल घेत नाही. तर शेतकरी मित्रांनो, कावेरी सीडचे जे सुपरगंधा आहे याच्या क्वालिटीबद्दल बोलायचं झालं तर स्पंजी फूल आहे, त्याच्यात पूर्ण उमलते, एवढं मोठं फूल आहे, वजनी फूल आहे, बरोबर.
हो.
आणि अं, किती पॅकेट लावलेलं आहे?
हे चार पाकिट.
चार पॅकेटची लागवड आहे. कधीची लागवड आहे ही?
जूनच्या अठरा तारखेचे.
जूनच्या अठरा तारखेची लागवड आहे. आणि आज आपण बघतो आहे की ऑक्टोबरची आज आठ तारीख आहे आणि दोन दिवसात हा फुल अं, म्हणजे दसऱ्यासाठी हा प्लॉट काढला जाणार आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे की याच्यानंतर सुद्धा याला एवढ्या कळ्या भरपूर आहे की दिवाळीचा सुद्धा सुंदर तोडा होणार. तर तुम्हाला दा- इथं सगळ्या शेतकरी आहे, तुमचे महाराष्ट्रात सगळे शेतकरी तुम्हाला बघतोय, तुम्हाला काय वाटते या व्हरायटीबद्दल? या सगळ्यांनी लावायला पाहिजे, काय चांगला गुण आहे याच्यामध्ये वाटतं तुम्हाला?
लावा पाहिजे. वजनी आहे आणि माल जास्त आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ऑरेंज म्हणजे ऑरेंज कलरचा जर तुम्ही झेंडू लावत असाल तर कावेरी सीडचा सुपरगंधा या वाहनाची नेहमी निवड करा. गेल्या दोन वर्षापासून हे वाहन आम्ही या मार्केटला देतो आहे. ज्या ज्या शेतकरी लावला आहे त्याच्या बाजूचे सगळे शेतकरी पुढच्या वर्षी हे हे व्हेरायटी लावायला सुरुवात करताय. तर आपण पण याच्या अगोदर कधी हे व्हेरायटी लावली नसेल तर ऑरेंज कलरमध्ये सुपरगंधा कावेरी या वाहनाची तुम्ही निवड करा. तुमचा मुनाफा वाढेल, तुमचा वजन वाढेल, जास्त फुलं फुलसुद्धा जास्त मिळेल तुम्हाला आणि शेवटी म्हणजे तुमचा पैशामध्ये मुनाफा वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या अगोदर ही व्हेरायटी लावली नसेल तर कावेरीची सुपरगंधा या वाहनाची तुम्ही लागवड करा. जसं या दादाला ब- एकदम फार चांगलं उत्पादन आता मिळतं आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा उत्पादन मिळेल. येणाऱ्या वर्षात तुम्ही याची लागवड करा. धन्यवाद.